शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया असून शिक्षणामुळेच माणसाला स्वतंत्रपणे आणि मुक्तपणे जीवन जगण्याचे धाडस प्राप्त होते. म्हणूनच विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या प्रक्रियेतील नवनवीन संकल्पना आत्मसात करून आपले जीवन समृद्ध करण्यास प्रयत्नरत राहावे लागते. विद्यार्थ्यांच्या जीवनात तुम्ही यशस्वी होणार हा आशेचा किरण म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनात येणारा पदवी वितरण समारंभ. नांदेड शहरातील Science College Nanded येथे नुकतीच पदवी वितरण सोहळा पार पडला. हा सोहळा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व Science College Nanded यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यामध्ये 137 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते. त्यामधून 124 हिरेने विद्यार्थी उपस्थित होते, तर 70 विद्यार्थी PG आणि उर्वरित विद्यार्थी UG चे होते. तर 12 विषयात MSc असलेल्या विद्यार्थ्यांसह हायस्कोर घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान देऊन पदवी वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांची उपस्थिती होती. आपले ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांनी शिक्षण प्रवाहात सातत्याने आपले ध्येय गाठण्यासाठी तत्पर असले पाहिजे, असं प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांनी सांगितले. शिक्षण घेण्यासाठी वयाचे कुठलेही बंधन असत नाही, तेव्हा गुणवत्तापूर्ण शिक्षणच विद्यार्थ्यांची नवी ओळख निर्माण करते. विद्यार्थ्यांनी विद्यापीठ आणि महाविद्यालयीन स्तरावर रँकमध्ये संपादित केलेली गुणवत्ता ही महाविद्यालयासाठी महत्त्वाची आहे, अशी भावना कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर LP Shinde यांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर LP Shinde, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत सुतकर यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक यांनी यावेळी परिश्रम घेतले.
अतिशय उत्साहाचं वातावरण आणि इथं PGची संख्या विशेषतः जास्त आहे पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांची आणि UGच्याही मुलांची संख्या चांगली आहे. अतिशय उत्कृष्ट आयोजन केलं होतं आणि विद्यार्थ्यांचा उत्साह बघता त्यांना इथे जे काही पदवीचं महत्त्व सांगितलं गेलं, मार्गदर्शन केलं गेलं उपस्थित मान्यवरांकडून, त्यांचा नक्कीच त्यांना भविष्यात उपयोग होईल असं जे त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या एकंदरीत प्रेझेन्सवरून असं वाटतं आहे.
विद्यार्थ्यांना काय संदेश असेल? आज जे पदवी घेऊन विद्यार्थी बाहेर पडले त्यांना काय संदेश द्याल म्हटलं?
विद्यार्थ्यांना मी जे माझ्या मनोगतात व्यक्त केलं होतं की त्यांनी अतिशय कॉम्पिटेटिव्ह राहावं, स्वतःतला आत्मविश्वास निर्माण त्यांनी आपसामध्ये करावं, स्वतःचे स्किल, स्वतःचं कौशल्य किंवा आपल्यामध्ये काय आहे असं त्यांनी वेळीच ओळखावं आणि जगाच्या कॉम्पिटिशनसाठी आपल्याला सज्ज करावं, कारण कॉम्पिटिशन मोठी आहे. जेव्हा आपण जागतिक पातळीवरची कॉम्पिटिशन म्हणतो तर स्वतःला सज्ज करावं लागेल आणि आवश्यक ज्या सध्याच्या टेक्नॉलॉजीज आहेत त्याला आत्मसात करावं. विशेषतः जे AI based जे नॉलेज आजकाल आहे, ChatGPT based, जरी ते सर्व त्यांना माहिती उपलब्ध असेल परंतु त्यातली कुठली माहिती उपयुक्त असेल. आणि मी माझ्या भाषणातही सांगितलं त्यांना की सध्या गिग मार्केट, गिग गिग इकॉनॉमी आणि त्यातनं आपण वाटचाल करत देशाच्या विकसित भारत 2047साठी स्वतःला सज्ज करावं असं.
शुभेच्छा द्या सर सर्वांना विद्यार्थ्यांना.
मी या निमित्ताने सर्व ग्रॅज्युएट विद्यार्थी किंवा पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
सायन्स महाविद्यालय या ठिकाणी पदवी वितरण समारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. प्राचार्य म्हणून काय भावना, काय सांगा?
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि सायन्स कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी आपण पदवी वितरण कार्यक्रम घेतलेला आहे. 23-24चे विद्यार्थी जे पास आउट झाले त्या विद्यार्थ्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी 137 विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन केलं आणि त्यामधून 124 विद्यार्थी स्वतः जातीने प्रेझेंट होते. 70 विद्यार्थी PG आणि उर्वरित विद्यार्थी UGचे होते. 12 विषयात MSc असणारे विद्यार्थी त्याच्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांना घेतले. जे रँक होल्डर होते विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये हायेस्ट सिक्युअर मार्क घेणारे या विद्यार्थ्यांनासुद्धा एक सन्मानजनक त्यांना आपण मान सन्मान देऊन डिग्री वितरण केलेलं आहे. या ठिकाणी विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर माननीय श्री महाजन सर, अशोक महाजन सर आले होते. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला.
विद्यार्थ्यांना आपला काय संदेश असेल?
या डिग्री प्रोग्रामच्या वतीनं विद्यार्थ्यांना आम्ही सांगू शकतो की भविष्य खूप संघर्ष करावा लागणार आहे. ही डिग्री हे विद्यार्थ्याचं एक प्राईम आता ओपन झालेलं दार आहे आणि यापुढं त्यांना असे अनेक दारं ओपन करावं आणि आपल्या जीवनात यशस्वी व्हावं एवढंच या ठिकाणी सांगतो.
किती विद्यार्थी होते?
आज जवळपास 250 विद्यार्थी या डिग्री प्रोग्रामसाठी आलेले होते. तसेच अनेक महाविद्यालयातील प्राध्यापक, विभाग प्रमुख सर्व उपस्थित होते. टीचिंग, नॉन टीचिंग कर्मचारीसहित कार्यक्रम उपस्थित होते.
दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष आपल्या कॉलेजचा जो गुणवत्तेचा टक्का आहे तो वाढावा यासाठी शिक्षक बांधव, आपला जो शिक्षक स्टाफ आहे कशा प्रकारे तयारी करून देतो सर विद्यार्थ्यांची?
शिक्षक खरं तर सायन्स कॉलेजचं एक गुणवत्ता आहे आणि आपण म्हणल्याप्रमाणे ह्या कॉलेजला इतिहास आहे, 75 वर्षाचा इतिहास आहे. या महाविद्यालयानं अनेक सायंटिस्ट, राजकारणी, मोठमोठे पदावर असणारे ब्युरोक्रॅट्स दिलेले आहेत. विद्यार्थ्यासाठी धडपड करणारे शिक्षक वर्ग नक्कीच नवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना आकर्षित करत आहे आणि नॉलेज देण्याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मित्र हे पुस्तकाशी करावे एवढंच या ठिकाणी सांगू शकतो.
सर्वांचं अभिनंदन एकदा करा.
आणि सर्व आज जे डिग्री होल्डर जे विद्यार्थी आहेत, महाविद्यालयातून पासआउट झालेत, त्या सर्व विद्यार्थ्याचं मी मनापासून कॉलेजचा प्राचार्य या नात्यानं अभिनंदन करतो.
आज रोजी सायन्स महाविद्यालय या ठिकाणी पदवी वितरण समारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी डिग्री मिळालेली आहे. काय भावनात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रेरणा पंडितराव कांबळे. आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी Science College Nanded येथे पदवी वितरण सोहळा झालेला आहे. मी UGची विद्यार्थिनी होते. मायक्रोबायोलॉजी होतं माझं इथंच आणि त्याबद्दल कॉलेजने माझा सत्कार केलेला आहे. मला पदवी देऊन सन्मान केलेला आहे. व मी माझ्या पालकांसोबत आलेली आहे. त्याबद्दल कॉलेजचे खूप खूप धन्यवाद.
विद्यार्थ्यांना
आणि विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छिते, मी प्रॉपर परभणीची आहे. मी इथं ॲडमिशन घेतलं. कॉलेजनी मला खूप काही शिकवलं आहे. आणि खरं तर 11वी 12वीनंतर आपला एक पाया असते, म्हणजे तुम्ही काहीतरी डिसिजन घ्यायचा BScचा, UGचा किंवा PGसाठी, तर तुम्ही या कॉलेजला घ्या ॲडमिशन आणि खूप.
सध्या आपलं शिक्षण कुठं सुरू आहे?
माझं सध्या राजर्षी शाहू कॉलेज, लातूर येथे मी मायक्रोबायोलॉजी करत आहे MScमधून.
या यशाचे श्रेय आपण कोणाला देणार आहात?
या यशाचे श्रेय खरं तर म्हणजे दोन गुरु असतात आपल्या आयुष्यामध्ये, एक आपले आईवडील आणि आपले टीचर्स. तर मग ते दोघांना पण जाईल, जे मला लहानपणापासून आईवडिलांनी म्हणजे जे शिकवलं आणि या कॉलेजमध्ये येऊन घडवलं शिक्षकांनी, त्याबद्दल त्यांचे पण आभार.
भविष्यामध्ये काय होणार आता आपण? काय व्हायचं आपल्याला?
मी आता मायक्रोबायोलॉजी करते, तर मला त्याच्यातून माझ्या गव्हर्मेंट जॉब पण लागते, म्हटलं लॅब टेक्निशियन होता येते, नाही तर फॉरेन्सिकचे पण मला आहेत ऑपॉर्च्युनिटीज.
सायन्स महाविद्यालयामध्ये आज पदवी वितरण समारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. आपल्याला पदवी मिळालेली आहे. काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव काळे मनीषा मधुकर. मी याच कॉलेजमधून म्हणजे सायन्स महाविद्यालयामधून माझी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. मी येणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छिते की हे महाविद्यालय फक्त विद्यार्थ्यांसाठी नव्हे, म्हणजे इथपर्यंत त्यांची शिक्षण सीमित झालं नाही पाहिजे. इथून पुढे आपल्याला खूप काही शिकता येतं. इथून जे आम्हाला शिक्षकांनी मार्गदर्शन केले किंवा आमच्या आईवडिलांनी आम्हाला जे चिकाटीने शिकवलं, त्यांचा हा सन्मान आहे. म्हणजे degree it's not paper, one type of paper, but म्हणजे जे आपण इथून जे सुरुवात होणार आहे, आपण इथून जे पाया रचणार आहे.